आमदार अब्दुल सत्तार. सिल्लोड सोयगाव तालुक्यात खताचा होणारा तुटवडा पाहता तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक लागवडी आवश्यक तेवढे युरिया खत उपलब्ध करून द्या, सिल्लोड तहसीलदार यांना निर्देश. आज दिनांक 21 जून दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड सोयगाव तालुक्यातील युरिया खताचा होणारा तुटवडा पाहता तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक लागवडीसाठी आवश्यक तेवढे युरिया खत उपलब्ध करून देण्यात यावे. यासह लिंकिंग सक्तीची करणाऱ्या खत विक्रेत्यावर कारवाई करण्यात यावी, असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी तहसीलदार यांना दिले आहे. तसेच या संदर्भात आमदार अब्दुल सत्तार यांनी कृषी आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांना पत्रेही दिले आहेत. दरम्यान या संदर्भात उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे तसेच कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांना देखील कळविले आहे असल्याचे आमदार अब्दुल सत्तार यांनी म्हणाले. मतदारसंघात अनेक ठिकाणी युरिया व रासायनिक खताचा तुटवडा निर्माण झाला आहे. खरीप हंगामामुळे खताची मोठ्या प्रमाणात मागणी आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी युरिया व रासायनिक खतांचा तुटवडा असल्याने तक्रारी शेतकऱ्यांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडे केल्या असल्याने त्या अनुषंगाने आमदार अब्दुल सत्तार यांनी तहसीलदार सतीश सोनी यांच्याशी चर्चा करून याबाबत तातडीने आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यासोबत त्यांनी कृषी आयुक्त, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनाही याबाबत पत्र दिले आहे. सिल्लोड सोयगाव मतदारसंघात जिल्ह्यातील मक्का पीक प्राधान्य घेतले जाते, त्यामुळे युरिया खताची मागणी अधिक आहे. मजूर मात्रानुसार युरिया खत कमी मिळाल्याचे समजते. ही तफावत लक्षात घेता शेतकऱ्यांनी अत्यंत चिंतेत असून त्यांना पीक लागवडीसाठी आवश्यक तेवढे खते वेळेवर उपलब्ध व्हावेत. तसेच खत विक्रेत्यांकडून लिंकिंगची सक्ती केले जात असल्याने याचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून यावर तातडीने कारवाई व्हावी. सदरील प्रकरणात गांभीर्य लक्ष खरीप हंगामात तोंडावर असल्याने शेतकऱ्यांनी युरिया व इतर खताचा तुटवडा भासणार नाही याची दखल घ्यावी व खताच्या लिंकिंगची सक्ती करणाऱ्यावर योग्य व ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांनी युरिया व इतर खते उपलब्ध करून देण्यात आवश्यकता उपाययोजना करावे. याबाबत अशा प्रकारच्या सूचना आमदार अब्दुल सत्तार यांनी कृषी आयुक्त, विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकारी यांना दिले आहेत, पत्रात नमूद केले आहेत.